मी आपल्याला एवढंच सांगेल भाऊ की या मतदारसंघाला एक वारसा, एक परंपरा, एक सुसंस्कृतपणा, आरोप प्रत्यारोप होत असतील तरी त्याला मर्यादा होती, एक दर्जा होता. परंतु गेल्या काही वर्षामध्ये इथल्या जे काही आमदार आहेत यांना इतका गर्व झालेला आहे, अहंकार म्हणतो आपण त्याला, पैशांचा अहंकार असेल, खोक्यांचा अहंकार असेल, आणि ह्या अहंकारामध्ये ते पाचोऱ्यामध्ये तर बरडताच आहेत, परंतु आता ते चाळीसगावला जाऊन आमचे सहकारी मित्र मंगेशदादांच्या विरुद्धही त्या ठिकाणी प्रचार सभा घेत आहेत. काय सभा घेत आहेत? जातीपातीचं राजकारण करण्याचा ते त्या ठिकाणी प्रयत्न करतायत की मंगेशदादा Pachora शहरामध्ये मला या ठिकाणी त्रास होतो आहे आणि म्हणून सग समस्त राजपूत समाजाने एकत्र येऊन त्या ठिकाणी मंगेशदादाच्या विरोधात उभं राहावं असं आव्हान ते त्या ठिकाणी करतात. अरे बाबा, हे जातीपातीचं राजकारण तुम्ही कुठून आणलं? असं जातीपातीचं राजकारण असतं तर मग मी मराठा समाजाचा होतो, मला का पराभव करावा पराभव पत्करावा लागतो? सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन राजकारण करावं लागतं, हे कदाचित आमदार विसरतायत. आणि हेही विसरतायत की या ठिकाणी बहुसंख्य मराठा समाजानंतर अनेक समाज आहेत, माळी समाज आहे, गुजर समाज आहे, चौधरी समाज आहे, भोई समाज आहे, सगळ्याच समाजामध्ये मुस्लिम बांधव आहेत, परंतु हे आता एका जातीपुरते ते मर्यादित आमदार झालेले आहेत. आणि त्या ठिकाणी ते आव्हान करतात, जे मंगेश दादा बोलले ते पक्षासाठी बोलले, जे मंगेश दादा बोलले ते तत्वाशी बोलले, तुम्हाला त्यांनी आहोखाहोर करून बोलले आणि तुम्ही त्यांना एकेरी भाषेमध्ये त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी चाळीसगावमध्ये जाऊन सभा घेतात. मी या गोष्टीचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. गेली दहा वर्षे तुमची नगरपालिकेमध्ये सत्ता आहे, चार वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे. या चौदा वर्षामध्ये तुम्ही या शहराला व्यवस्थित पाणी सुद्धा देऊ शकले नाहीत. काय अवस्था आपल्या शहराची? या भुयारी मार्गाच्या पलीकडे दहा दिवस आड पाणी मिळतं, गावामध्ये काही दिवस काही ठिकाणी आठ दिवस आड पाणी मिळतं, काही ठिकाणी सहा दिवस आड पाणी मिळतं. आपल्याला कधी एक दिवस आड पाणी मिळत नाही. आम्ही वीस वीस वर्ष नगरपालिकेमध्ये होतो, सर्वाधिक काळ नगराध्यक्ष बनण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला, काम करण्याची संधी मला मिळाली. त्या काळामध्ये भाऊ आम्ही दोन दिवसाच्या वर कधी आम्ही टंचाई या शहराला भासू दिली नाही. नंतरच्या कालखंडामध्ये मी आमदार झालो, नऊ ते चौदा असताना नगराध्यक्ष विथ आमदार म्हणजे दोघंही पदं माझ्याकडे होती. त्या कालखंडामध्ये अनेक प्रश्न या शहराचे आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता त्या काळात निधी देखील एवढ्या प्रमाणात येत नव्हता.
परंतु आपलं मागचं सरकार फडणवीस साहेबांचं सत्कार असेल, सरकार असेल, महायुतीचं सरकार असेल, या सरकारमध्ये यांना निधी मिळ मिळाला, त्या निधीचा उपयोग यांनी कसा केला हे आपण बघून घ्या. मंगेश दादा त्यांच्या भाषणात सांगतील की चाळीसगावमध्ये आज सगळ्या डिपार्टमेंटमध्ये, मग तहसील कचेरी असेल, प्रांत ऑफिस असेल, सगळे एक्साईजचा असेल, वेगवेगळ्या इमारती त्यांनी त्या ठिकाणी बांधल्या. आज आपली काय अवस्था आहे, सगळं जुनंच आहे. जसं वडिलोपार्जित इस्टेट असते तसं आमच्या वडलो पूर्वजांनी काही काही करून ठेवलेलं आहे, तेच आज पाचोऱ्यामध्ये आहे. आता ते M I D C M I D C म्हणतायत. अरे औद्योगिक वसाहत ही स्वर्गीय के एम बापूंनी कधीच मंजूर करून आणली पन्नास वर्षापूर्वी. ठीक आहे, तिचा विस्तार झाला पाहिजे हे आपण मान्य करू, परंतु गेल्या दोन टर्मपासून तुम्ही भडगावकरांना सांगतायत की नगरदेवळा सुतगिरणीजवळ एम I D C येणार, एम I D C येणार. दोन टर्म तुम्ही आमदार लोकांची मतं घेतली, परंतु आतापर्यंत एम I D C आली नाही. आपल्या या शहराला पाणी पुरवठ्यासारखं अशुद्ध पाणी आपल्याला प्यावं लागतं. आमच्या काळ काळात पंडित तात्या आणि मी नगर नगराध्यक्ष असताना बापूसाहेब आप्पासाहेबांच्या काळात तो केटीवेअर झालेला आहे. त्या केटीवेअरवरून फक्त पंधरा वीस वर्षाचं नियोजन होतं. आता मला सत्ता सोडून गेली पंधरा वर्ष होऊन गेली, परंतु ह्या पंधरा वर्षामध्ये याने ना गिरणा धरणावरून पाणी आणलं ना वाघूर धरणावरून पाणी आणलं. मी मागच्या माझ्या जाहीरनाम्यामध्ये देखील सांगितलं होतं आणि आज देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता आपले बॅरेजेसचं काम गिरीश भाऊंनी आणि मंगेशदादांनी सांगितलं की गिरणेवरचे जे काही बलून बंधारे आहे ते आम्ही थांबवून त्या ठिकाणी बॅरेजेस या ठिकाणी बांधतो आहोत. त्याच्यानं आपले काही दिवस आपले निघतील, परंतु आपल्याला कायमस्वरूपी जर पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला एक तर गिरणा धरणावरून भाऊ किंवा गिरीश वाघूर धरणावरून, जसं जामनेरला वाघूरवरून पाणी आलेलं आहे, चाळीसगावला मंगेशदादांनी आतापासून दोन हजार पंचेचाळीसचं नियोजन करून गिरणा धरणावरून बंदिस्त असं पाईपलाईनद्वारे पाणी आणलेलं आहे आणि तेही शुद्ध पाणी, फिल्ट्रेशन प्लॅनचं पाणी ते शहरांना देत आहेत आणि ते दोघंही नेते या ठिकाणी बसलेले आहेत. मी त्यांच्यासमोर आपल्याला शब्द देतो, तुम्ही एक हाती सत्ता नगरपालिकेची भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये द्या, तुम्हाला एक दोन वर्षामध्येच आम्ही गिरणा किंवा वाघूरवरून जिथून टेक्निकली चांगला योग्य असेल तिथून पाणी आणण्याचं काम आम्ही पहिलं करणार आहोत. आम्हाला बघवत नाही. आमच्या भगिनी आई जेव्हा आठ आठ दिवस सणानंतर जेव्हा पाणी येतं त्यालाही वेळ नाही, कधी रात्री दहाला येतं, कधी सकाळी तीनला येतं, कधी दोनला येतं, म्हणजे रात्र रात्र जागून भगिनींना या ठिकाणी पाण्याची वाट पाहावं लागते. ही अवस्था आपल्या शहराची करून ठेवलेली आहे. तुमच्याकडे आमदारकी आहे, तुमच्याकडे नगरपालिका गेल्या दहा पंधरा वर्षापासून दिली आहे. काय केलं आपण? यांनी भूखंडाचं श्रीखंड खाण्याचा उद्योग या ठिकाणी केला. अनेक भूखंड यांनी यांचे मित्र आणि यांनी हे भूखंड या ठिकाणी सौदा करून घेतले आणि शासनाचा दुरुपयोग करून त्या ठिकाणून शासनाकडून ते रिजर्वेशन काढून तिथे प्लॉटिंगचा व्यवसाय केला आणि आपले खिसे भरण्याचा उद्योग या आमदारांनी या ठिकाणी केलेला आहे. हे तुम्हाला माहिती आहे का? शहरवासियांना या गोष्टी माहीत नाहीत. ते फक्त आरोप आमच्यावर आरोप करतात. दिलीप भाऊंची संस्था आहे, डी एम भाऊसाहेबांची संस्था आहे, अमोल भाऊची संस्था आहे, प्रताप नानाभाऊची संस्था आहे, वैशालीताईंची संस्था आहे. शैक्षणिक संस्था आमच्या आहेत, आमच्या पूर्वजांनी त्या केलेल्या आहेत आणि त्या चालवण्याचं काम आम्ही करतो. विद्यार्थी घडवण्याचं काम आमच्या संस्थेतून होतं. परंतु तुम्ही काय काय या शहराला काय शिकवलं? तुम्ही या ठिकाणी वाळू माफिया तयार केले, चक्रीवाले तयार केले, सट्ट्यावाले तयार केले, पत्त्यावाले तयार केले आणि यांना पाठिंबा देण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलं. एवढंच करून थांबले नाहीत तर ह्या सट्ट्या पत्त्यावाल्यांना यांनी उमेदवाऱ्या दिल्या. आमच्याकडे तर एक प्रभाग असा आहे भाऊ की आमचा एक ठिकाणी शिक्षक उभा आहे, नवजन, आमचा शिक्षक नाही तो नवजनचा शिक्षक उभा आहे वार्ड नंबर, त्यांच्यासमोर पत्त्यावाला उभा आहे. म्हणजे काय आदर्श घ्यायचा लोकांनी? शिक्षकाला मतदान करायचं का पत्त्याच्या क्लबवाल्याला मतदान करायचं? अरे दारू, मटका, सट्टा, पत्ता, काय नगरपालिकेमध्ये दारूचा अड्डा टाकायचा आहे, नगरपालिकेमध्ये पत्त्याचा क्लब टाकायचा आहे? असे लोक उमेदवार तुम्ही देऊन समाजामध्ये काय संदेश देतात याचं उत्तर आमदारांनी द्यावं. काल परवा ते एका चॅनलला म्हटले की माझा एक जरी उमेदवार दोन नंबरचा धंदावाला असेल तर त्यांनी सांगून द्यावं. आमदारांना सांगतो की उद्यापर्यंत वेळ आहे, उद्या या स्टेजवर या, इथे स्टेज आजचा दिवस ठेवायला लावतो, समोरासमोर बसून उद्या वार्ड नंबर तीन मध्ये तुमचे दोन नंबरचे धंदे करणारे उमेदवार आहेत. अमोल भाऊने सगळे वार्ड सांगितले. दोन मध्ये रेती माफिया आहेत, कुठे क्लबवाले आहेत, कुठे चक्रीवाले आहेत. या नवीन पिढीला, तरुणांना व्यसनाधीन करण्याचा उद्योग या आमदाराच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने खुलेआम या ठिकाणी शहरामध्ये आहे. गेल्या वर्षा दोन वर्षामध्ये आमच्या गावामध्ये दोन मर्डर झाले, दिवसा ढवळ्या चार हाफ मर्डर झाले, अनेक तीनशे चोवीस तीनशे तेवीस सारखे अनेक गुन्हे झाले. काय होतं या शहरामध्ये? अनेक प्रकारच्या ह्या लोकांना आशीर्वादाशिवाय हे गोष्टी होत नाही. मागच्या काही दिवसापूर्वीच एका सिंधी बांधवाला त्या ठिकाणी दुकानात जाऊन काही कार्यकर्त्यांनी मारहाण केली त्यांच्या.
त्या लोकांची धिंड देखील काढली. आपण व्हिडिओ बघितला असेल. त्या रात्री मी दहा वाजता पोलीस स्टेशनला पोहोचलो. मंगेश दादांनी पी आयला फोन केला, मी स्वतः बसलो. साधी एन सी नोंदवून सोडण्याचा बेत चालू होता. मी रक्तमांबाळ झालेला व्यापारी, मी तिथे गेलो की तुम्हाला हे दिसत नाही का? तेव्हा ते गुन्हा दाखल झाला, तेव्हा त्यांना पी सी मिळाली आणि काहीतरी चार पाच दिवसानंतर जामीन झाला. कोणाला संरक्षण देतायत तुम्ही? आणि नंतर आमदार म्हणतात की ते कार्यकर्ते माझे नाहीत. अरे पुऱ्या शहराला माहिती आहेत कोणाचे कार्यकर्ते आहेत, पुऱ्या शहराला माहिती आहेत कोणाचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही नाकारायचं काय? तुम्ही नाकारू शकता, पण लोकांना माहिती आहे अवैध धंदे कोणामुळे चालू आहेत. माझं महाविद्यालय भडगाव रोडला आहे भाऊ, महाविद्यालयाच्या काही मीटरवर चक्री चालते. त्या शिव जारगाव चौफुली तुम्ही येतात त्या भागाकडून, तिथे जर उतरलं तर सरळ सरळ दिसतं. आत्ता माझ्यावर तुमचा काही थोडाफार विश्वास ठेवायचा असेल तर या सभेतून दोन लोकांनी फक्त या गल्लीने जावं आणि शेवटचं दुकान पाहावं. त्या शहरात फक्त पडदे लावलेले आहेत. मी परवा प्रचार करता करता गेलो त्या गाड्याजवळ, मी विचारलं की इथे काय चालू आहे, पडदे लावून तर इथे आता व्हिडिओ पार्लर तर बरं झाले. तर तिथे पाहिलं तर म्हणे आमदारांचा आशीर्वाद. अवैध धंद्यांना भाऊ तुम्ही पण जामनेरचे अनेक आठ आठ टर्म आमदार राहिलेले आहेत, परंतु अशा लोकांना संरक्षण, अशा उमेदवाऱ्या, आमचं आव्हान आहे की आमचे उमेदवारांचं यादी आपल्या समोर ठेवा आणि त्यांच्या उमेदवाराची यादी समोर ठेवा. दर्जेदार उमेदवार कोणाचे आहेत तेही बघ, एकदा बघून तपासून पहा. लोक तुलना करतायत. आम्ही कॉर्नर सभांमधून सांगतो आहोत, अनेक ठिकाणी बोलतो, सर्वत्र असं वातावरण चांगलं आहे. ते काही भागामध्ये जातात तिकडे. मी त्यांना चॅलेंज केलं, गेटच्या पलीकडे या भुयारी मार्गाच्या तिकडे तर त्यांचं सुपडं साफ झालंय. गांधी चौक देशमुखवाडीमध्ये देखील सुपडं साफ झालेलं आहे. कृष्णापुरी परिसरात पासून तर सिंधी कॉलनीमध्ये सुपडं साफ झालेलं आहे. येऊन जाऊन ते आता काय करतायत, शिवाजीनगरचा आमच्या सात नंबरच्या वार्डामध्ये, काही चार नंबरच्या वार्डामध्ये, पाच न दोन चार वार्डांमध्ये त्या ठराविक ठिकाणी जाऊन मतांची अशी भीक मागतायत. अरे बाबा, लोकांनी जर तुम्ही विकास केला असता, लोकांना पाणी दिलं असतं, लोकांचे कामं केली असती, तर लोकांनी तुम्हाला इतकी अशी अवस्था, विकास केला तर लोक मतं देतात ना. हे उदाहरण आहे ज्वलंत गिरीश भाऊंच्या माध्यमातून. आठ आठ टर्म ते झालेले आहेत. ठीक आहे, तुमची तिसरी टर्म आहे, तुम्ही कसे यावेळेस निवडून आले त्या आम्हाला ते समजताय. मित्रांनो, भूखंड तर खाल्लाच, ज्या ठिकाणी गार्डन व्हायला पाहिजे, विद्यार्थ्यांना प्लेग्राऊंड पाहिजे, आज ती सभा आपली होते, किती छोट्या जागेमध्ये सभा घ्यावी लागते आणि ही जागा खाजगी आहे, भूखंडच गावात ठेवले नाहीत कुठेच. येणाऱ्या पिढीला खेळायला मैदानं राहणार नाहीत अशी परिस्थिती या शहराची झालेली आहे. हे ओपन पेज जे गेले ना छोटे छोटे, तीस तीस वीस वीस लाखाचं बजेट आहे त्याचं, आणि दोन दोन चार चार लाखामध्ये जी कामं उरकलेली आहेत, पंधरा पंधरा लाख रुपये ते म्हणे आम्ही कार्यकर्त्यांना उद्योग दिला. अरे ठीक आहे, त्यांनी काय केलं, त्या कार्यकर्त्याला काम दिलं, त्या कार्यकर्त्यांनी तिसऱ्याला काम दिलं, तिसऱ्याकडून चौथ्याला काम केलं. कमिशन खाण्याचा उद्योग, टक्केवारीचा उद्योग या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मित्रांनो झालेला आहे. आणि म्हणून आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये अनेक वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत आणि आमदारांना अजून काही असेल तर आम्ही सगळं चॅलेंज त्यांचं घ्यायला तयार आहोत. आम्ही एकच सांगू की आमचे जे उमेदवार दिलेले आहेत सगळ्या प्रभागातून आम्ही उमेदवार दिलेले आहेत, दर्जेदार असे उमेदवार दिलेले आहेत. काही कार्यकर्ते आमचे घेऊन आयात करून त्यांनी उमेदवार त्या ठिकाणी केल्या. अरे दहा पंधरा वर्ष अकरा वर्षापासून आमदारकी, पंधरा वर्षापासून चौदा वर्षापासून नगरपालिका तुमच्या ताब्यात असल्यावर या शहराचा तुम्हाला सर्वांगीण मूलभूत ज्या गरजा असतात, आरोग्याच्या, स्वच्छतेचा, पाण्याच्या, वृद्धांसाठी काहीतरी गार्डन करण्याचा, काही विद्यार्थ्यांसाठी, आमच्या अजून शहराला भाऊ अजूनपर्यंत क्रीडा संकुल झालेलं नाही. अनेक ठिकाणी क्रीडा संकुल होऊन गेली पण आमच्याकडे झालेलं नाही. कधी माझ्या काळातला निधी मंजूर आहे, आता मला सोडून दहा अकरा वर्ष झालं आमदारकी सोडून, त्या काळातला निधी मंजूर करून अजून त्यांचा जागेचा प्रश्न सुटत नाही. असे अनेक कामं सांगता येतील. काय केलं, कॉन्क्रीटचे रस्ते केले. काय केलं, ज्या ठिकाणी रस्ता नाही त्या ठिकाणी पूल केला. एक पूल असा आहे की त्या पुलावर जर गाडी नेली ना तर डायरेक्ट खड्ड्यात जाईल माणूस, कारण की पुढे रस्ताच नाही आहे, ॲक्विजिशन झालं नाही, रस्ता नाही. जाऊन या बाहेरपुऱ्यामध्ये बघून या. आजच मी काही बोलतोय ना ते लगेच साक्षात्कार म्हणजे तुम्हाला व्हिडिओ तर येईलच. हे सट्ट्या टपऱ्याचे दुकानं इथे ओपन जसं सांगितलं तसा पूल देखील असा बांधला की त्याला रस्ताच नाही पुढे. त्या बदल्यात चांगली कामं झाली असती, परंतु निकृष्ट दर्जाची कामं अशी या शहरामध्ये करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. सगळा निधी म्हणजे इस्टिमेट घोटाळा म्हणता येईल अशा पद्धतीचं काम या नगरपालिकेमध्ये झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला शेवटी शेवटी एकच विनंती करेल की आता दोनच दिवस आपल्याला राहिले आहेत, दोन तारखेला मतदान आहे, अनेक प्रकार येतील, सगळे प्रकार होतील, परंतु आपल्याला या शहरामध्ये परिवर्तन करायचं आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली, मंगेशदादांच्या मार्गदर्शनाने या शहरामध्ये आम्ही तुम्हाला जे जे अभिवचन दिलं, मग ते जागा जमिनीवर नावा करण्याचं असेल, आपली एक एक्सप्रेस कुठे ते याच्यासाठी जाण्यासाठी अजमेर जाण्यासाठी जे एक्सप्रेस थांबा असेल, किंवा पाणी पुरवठ्याची योजना आपल्याला जी गिरणीवरून किंवा वाघरून आणायची आहे त्यासाठी असेल, या नेत्यांचं आम्हाला सहकार्य लाभणार आहे. आपण निश्चितपणानं दोन तारखेला कमळ, मी स्पष्ट सांगतो, कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून, त्यांच्यासारखं नाही, त्यांच्या सभेमध्ये कमळचा प्रचार झाला भाऊ भडगावला, सभा शिवसेनेची आणि ते म्हणतात कमळामध्ये चांगलं आहे, आपल्यालाच फायदा आहे. मी सांगतोय की कप कमळ आणि धोबी पछाड काय, आमच्या उमेदवारांना अशी धोबी पछाड द्या म्हणे, चांगलं आहे. चोवीसच्या चोवीस भडगावमध्ये ते बोलले, पर पाचोऱ्यामध्ये बोलायला पाहिजे होतं.
तर मित्रांनो, दोन तारखेला कमळ चिन्हाचं बटन दाबून नगराध्यक्ष सुचेता वाघसह सगळे जे अठ्ठावीस उमेदवार आमचे या ठिकाणी बहुसंख्य महिला, निम्मेच्या वर आमच्या महिला उभ्या आहेत, त्या महिलांना आणि आमच्या उमेदवारांना आपण सगळ्यांनी मतदान करावं, आशीर्वाद द्यावेत आणि स्थिर अशी नगरपालिका, सुसज्ज असं प्रशासन, चांगलं प्रशासन आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. अकरा नंबर अकरा नंबर वार्डामध्ये तांत्रिक कारणामुळे त्या ठिकाणी एक ठिकाणी आमच्या तांत्रिक कारणामुळे उमेदवार जरा एका छत्री निशाणीवर त्या ठिकाणी उभा आहे, राहुल गायकवाड, त्याला देखील आपण त्या ठिकाणी मतदान करावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.